नमस्कार, मी योगिता पाचारणे. PDF चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. खेड तालुक्याच्या समाजकारणात वेगवेगळ्या विषयांवर परखड भाष्य करणाऱ्या आणि त्याद्वारे जनतेच्या प्रश्नांची उकल करत सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळवून देणाऱ्या खेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी दैनिक पुढारीचे खेड तालुका प्रतिनिधी कोंडीभाऊ पाचारणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर उपाध्यक्षपदी सिद्धेश कर्नावट, प्रफुल्ल टंकसाळे यांची निवड करण्यात आली आहे. खेड संघाच्या सन 2025च्या कार्यकारिणीची निवड करण्यासाठी मावळते अध्यक्ष गणेश फलके यांनी बुधवारी दिनांक 29 जानेवारी रोजी पत्रकार सभासदांची विशेष बैठक चाकण येथील मार्केट यार्डमध्ये बोलावली होती. या बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय करण्यात आला. यामध्ये निवडण्यात आलेली कार्यकारिणी पुढील प्रमाणे: कोंडीभाऊ पाचारणे यांची अध्यक्षपदे, तर प्रफुल्ल टंकसाळे उपाध्यक्षपदी, सिद्धेश कर्नावट यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर सचिव म्हणून तुकाराम बोंबले, कार्याध्यक्ष म्हणून भानुदास पराड, अशोक टिळेकर हे सहकार्याध्यक्ष या पदावर आहेत. तर गणेश आहेरकर यांची कोषाध्यक्षपदी निवड झाली आहे. रत्नेश शेवकरी हे सहकोषाध्यक्ष, तर ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांची कायदेशीर सल्लागार म्हणून निवड झाली आहे. तुषार मोडवे यांची प्रसिद्धी प्रमुख अशी निवड करण्यात आली आहे. सल्लागारपदी ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सांडभोर, एकनाथ सांडभोर, अविनाश दुधावडे, गणेश फलके, नंदकुमार मांदळे आदींची निवड करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विजय मोरे, सतीश आगळे, राजेंद्र मांजरे, चंद्रकांत मांडेकर, संतोष फडके, निवृत्ती नाईकरे या सदस्यांचा कार्यकारिणीत समावेश आहे. निवड करण्यात आलेल्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच पदाधिकारी यांचे तालुक्यातून अभिनंदन केले जाते. आमच्या PDF चॅनलकडून सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
खेड तालुका मराठी पत्रकार संघ या रजिस्टर म्हणजे नोंदणीकृत संस्थेच्या पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आज सन्माननीय कोंडीभाऊ पाचारणे, जे पुढारीचे प्रतिनिधी आहेत आणि PDF चॅनलचे पण प्रवर्तक आहेत, त्यांची निवड झाली आहे. आज या संघाच्या सर्व सदस्यांची चाकण येथे बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्षांसह इतर कार्यकारिणी निवडण्यात आली. अतिशय खेळीमेळीच्या आणि शांततेच्या आणि चर्चेच्या माध्यमातून ही सभा पार पडली आणि त्याच्यामध्ये या निवडी झालेल्या आहेत. अगोदरच सांगितल्याप्रमाणे अध्यक्षपदी कोंडीभाऊ पाचारणे, उपाध्यक्षपदी प्रफुल्लजी टांगसाळे, दुसरे उपाध्यक्ष म्हणून सिद्धेशजी कर्नावट आणि कार्याध्यक्ष म्हणून बांदाजी पराड यांची निवड झालेली आहे. सहकार्याध्यक्षपदी अशोकराव टिळेकर, कोषाध्यक्षपदी गणेश शेठ आहेरकर, सहकोषाध्यक्ष म्हणून रत्नेशजी शेवकरी यांच्याही यावेळी निवडी करण्यात आलेल्या आहेत. कायदेशीर सल्लागारपदी निलेश कड, ॲडव्होकेट निलेश कड यांची निवड करण्यात आलेली आहे. मुळात ते गेल्या वर्षी तेच होते, पुढेही तेच राहते. प्रसिद्धी प्रमुख म्हणून तुषारजी मोडवे आमचे यंगस्टार त्यांना प्रसिद्धी प्रमुख केलेला आहे आणि सल्लागारपदी सर्व ज्येष्ठ सदस्य या पत्रकार संघाचे सल्लागारपदी आहेत. त्यामध्ये मी स्वतः राजेंद्र सांडभोर, एकनाथ सांडभोर, अविनाशजी दुधावडे, गणेशराव फलके, सर्वात ज्येष्ठ सदस्य आमचे AP Shekhbhausaheb आणि नंदकुमारजी मांदळे यांचा समावेश आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून विजयराव मुरे, सतीशराव आगळे, राजेंद्रजी मांजरे, चंद्रकांतजी मांडेकर, रुपेशजी बुटे, संतोषजी फडके, निवृत्तीजी नायकरे यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी वैयक्तिक माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पत्रकार हिताचे आणि पत्रकारांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्याचे निर्णय त्यांनी त्यांच्या कार्यकारिणी घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
नमस्ते, मी कोंडीभाऊ पाचारणे, खेड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी आज माझी बिनविरोध निवड झाली. माझ्या सहकाऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्याला पात्र होण्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. येत्या वर्षभरात खेड तालुक्यातील सर्व पत्रकारांना त्यांचे हक्क, त्यांचा जो काय अधिकार आहे तो अबाधित राहावा यासाठी मी त्यांच्या पाठीशी उभे राहण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर पत्रकारिता आणि त्या पत्रकारितेमधील जे काही सखोल अभ्यास असतो त्यासाठी पत्रकारांसाठी प्रशिक्षण वर्ग घेणार आहोत. विविध प्रकारचे कार्यक्रम, स्पर्धा या माध्यमातून पत्रकारांच्या ज्या काही गरजा आहेत एक संघ राहण्यासाठी किंवा संवाद साधण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवणार आहोत. पत्रकारिता करताना अधिकारी असतील, जे काही पदाधिकारी असतील त्यांच्याकडून होणारा पडद्यामागचा त्रास हा कसा वाचेल आणि तसं काही प्रकरण घडल्यानंतर तो कशा पद्धतीने सोडवावा यासाठी सुद्धा सर्व पत्रकारांना मार्गदर्शन करून त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करणार आहोत. मी खेड तालुका मराठी पत्रकार संघाचा पहिलाही एकदा अध्यक्ष राहिलेला आहे. आमच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. मी देखील त्याच पद्धतीचं पारदर्शी आणि सर्वांना भावेल असं काम करणार आहे. आमच्या पाठीशी खरं तर अतिशय अभ्यासू असे पत्रकार तालुक्यातले आहेत. त्यामध्ये आमचे राजगुरुनगर सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक, सकाळचे पत्रकार राजेंद्र सांडभोर असतील, एकनाथ सांडभोर असतील महाराष्ट्र टाइमचे, आमचे सहकारी अविनाश दुधावडे आहेत, आमचे जनहिंदोळाचे संपादक नंदकुमार मांदळे आहेत, आणखी काही आमचे सर्व सहकारी जे मार्गदर्शक म्हणून, मित्र म्हणून पाठीशी उभे असतात, अशा सर्वांच्या माध्यमातून, त्याचबरोबर मावळते अध्यक्ष आमचे सहकारी सकाळचे पत्रकार गणेश फलके असतील, अशा सर्वांच्या माध्यमातून ही मला संधी परत देण्यात आलेली आहे. संधी मिळाली असली तरी ती जबाबदारी खांद्यावर घेऊन मी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून पत्रकारांना, त्याचबरोबर पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेला न्याय देण्याचं काम या पत्रकार संघाच्या माध्यमातून करणार आहे. सर्वांना धन्यवाद.